आम्हा राज्यातील नगर परिषदा आणि महानगरपालिकांच्या निवडणुका नवीन प्रभाग रचना आणि ओबीसी आरक्षणासाठी आरक्षणासह घेण्याचे निर्देश सर्वोच्च न्यायालयाने आज दिलेले आहेत यापूर्वीच सर्वोच्च न्यायालयाने निर्देश दिले होते की ओबीसी आरक्षणासहित स्थानिक स्वराज्य संस्थेतील ज्यामध्ये जिल्हा परिषद पंचायत समिती नगरपालिका आणि महानगरपालिका या सर्व निवडणुका घेण्यात यावा परंतु काही जातीवादी आणि खोडकळ खोडसर लोकांनी त्या सुप्रीम कोर्टामध्ये पुन्हा काही रिट याचिका दाखल केल्या होत्या त्यावर आज त्यांच्या तोंडावर मारलेली सुप्रीम कोर्टाने चपरा कायदे खरं तर ओबीसीना न्याय देण्याचं काम सुप्रीम कोर्टाने दिलं आहे सुप्रीम कोर्टाचे आम्ही आभार मानतो सर्व ओबीसी समाज बांधवांच्या वतीने आम्ही सु सुप्रीम कोर्टाचे आभार मानतो आणि ज्या लोकांना अनेक वेळा सांगूनसुद्धा जर कळत नसेल की ओबीसीच्या आरक्षणाला विरोध करून कुठलाही फायदा होत नाही ह्या बिंडोख आणि जातीवादी लोकांच्या थो थोबाडात एक चांगली चपराक मारलेली सुप्रीम कोर्टाने आता तरी त्यांनी या गोष्टीचा बोध घ्यावा आणि इथून पुढं ओबीसीच्या नादाला लागू नये सुप्रीम कोर्टाच्या नादाला लागू नये दाखल करण्यात आलेल्या सर्वोच्च न्यायालयात तेच ना सर्व सुप्रीम कोर्टाने ओबीसीच दूध का दूध आणि पाणी का पाणी करून आरक्षणासहितच घ्याव्यात हे सांगितलंय आणि बिंडोक लोकांना ती मोठी चपराक बसलेली येणाऱ्या काळात त्यांनी आता ह्या गोष्टीच्या नादी लागू नये असं आम्हाला आमचं त्यांना पुनशे एक बार सांग नाही जे आहे महात्मा फुले फलक जे आहेत त्याची तोडफोड करण्यात आलेली आहे मात्र त्या ठिकाणचे आमदार जे आहेत रोहित पवार यांनी काही गृहशब्दसुद्धा काढला हे बघा शेमडा रोहित पवार याला आमदारच कोणी केले आम्हाला कळत नाही इतका अतिशय जातीवादी असणारा रोहित पवार त्यांचे आजोबा शरद पवार हे फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराचे आम्ही असं आहोत असं सांगण्याचं काम करता परंतु प्रत्येक वेळी जिथं ओबीसीवर किंवा ओबीसी महापुरुषावर अन्याय करण्यात होत असेल तिथं ते कधी तोंड घालत नाहीत कधी तिथं निषेध व्यक्त करत नाहीत परंतु बिंडोक असणाऱ्या छपरी असणाऱ्या जरांगेला पाठिंबा देऊन राज्यात जातीवाद पेरण्याचं जा काम राज्यामध्ये झुंडशाही निर्माण करण्याचं काम खरं तर जरांगेला उपोषण सोडलेलं उपोषणास्थळी आणून बसवण्याचं काम आणि उपोषणाला रसद पुरवण्याचं जा काम जातीवादी रोहित पवारांनी केलं आहे माझी त्या भागातील कर्जत जामखेड भागातील ओबीसी बांधवांना कळकळीची विनंती ह्या अशा मूर्ख आणि जातीवादी आमदाराला पुढच्या वेळेस तुम्ही मतदान मागायला आल्याच्यानंतर त्याच्या तोंडाला काळं लावलं पाहिजे कारण तो वारंवार ओबीसी विषयी त्याच्या सोशल मीडियाचे जे त्याचे अकाउंट्स आहेत यामध्ये त्याच्या सगळ्या महापुरुषांचे फोटो लावण्याचं काम म्हणजे दाखवायचं एक आणि करायचं एक आता गेल्या दोन दिवसापासून राशीनमधील करमाड चौकामध्ये क्रांतिसुरे महात्मा ज्योतिराव फुले यांच्या फलकाची नाजदूस समाजकंटाणकांनी केली त्याचा आम्ही तीव्र शब्दात निषेध करतो त्यांच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे राज्यभरातून त्याचा निषेध व्यक्त करण्यात आला आहे परंतु स्थानिक आमदार रोहित पवार यांनी सुद्धा त्याचं थोबाड उघडण्याचं काम केलं नाही परंतु बीडच्या प्रकरणात जरांगीचं लिपट आदळं तिकडं थोबाड घालण्याचं काम करतो काहीतरी झालं काम परंतु स्वतःच्या मतदारसंघात महापुरुष ज्या महापुरुषानं छत्रपती शिवरायांची समाधी शोधून पहिली शिवजयंती साजरी केली त्यांनी कधी जातीवाद किंवा जाती भेद करण्याचं जा काम केलं नाही ज्यांच्यामुळं आज सर्व लोक शिक्षण घेण्याचं काम करतात खरं तर तो बिंडो रोहित पवार त्याची आत्या सुप्रिया सुळेसुद्धा क्रांतिसुरे महात्मा जितूराव फुले आणि माता सावित्रीबाई फुले यांच्यामुळे शिकून खासदार झाली त्यांचे ते ती उपकार विसरून त्यांच्याविषयी कुठेतरी त्यांना निषेध करायला वेळ नाही अशा लोकांना येणाऱ्या काळात स्थानिक लोकांनी कर्जत जामखेडच्या लोकांनी याच्या कमरेत लात घालून मतदारसंघाच्या बाहेर हकलण्याचं काम करावं अशी माझी कर्जत जामखेडच्या लोकांना विनंती आहे